नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. माझ्या बातमी मागच्या बातमी या सत्रामध्ये आज आपण आपला शेजारी पूर्वेकडचा Bangla Desh याच्याबाबत आज पुन्हा चर्चा करणार आहोत. कारण आपण निवडणुकीच्या काळामध्ये बरेच बिझी झालो, लोक सगळ्या त्याच्यात बातम्यामध्ये गुंतले, पण आपल्या शेजारी देशामध्ये जे काही चालू आहे त्याच्याकडे आपलं थोडंसं दुर्लक्ष झालेलं, त्याच्याकडे तुमचं लक्ष वेधायचं काम माझं आहे. तर पहिलं म्हणजे काय झालं की बांगलादेशमध्ये राजकीय तणाव मोठ्या प्रमाणामध्ये तयार झालेला आहे. बांगलादेशामध्ये सध्या जो राजकीय तणाव आहे तर तो अंतर्गत परिस्थिती आणि भारताबद्दलचा द्वेष याच्यामुळे तो तयार झालेला आहे. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख खालिदा झिया यांचं निधन झालं. त्यांचा सतरा वर्ष अमेरिकेत राहणारा मुलगा, कारण त्याला शेख हसीनाच्या काळामध्ये तो शिक्षा झाली म्हणून तो अमेरिकेमध्ये निघून गेला, तर तो आला, तो आता मोठ तिथं आलेला आहे. जनतेने मोठ्या प्रमाणात त्याचं स्वागत केलेलं आहे. त्याच्यामुळे B N P Bangladesh Nationalist Party याचा तो प्रमुख होईल आणि पंतप्रधान पदाचा दावेदार निर्माण होईल. mohamad yunus सत्तेवर आल्यापासून, म्हणजे ते साधारणतः ऑगस्टमध्ये ते आले आणि डिसेंबर दोन हजार चोवीसपासून मोठ्या प्रमाणामध्ये भारताबरोबरचे संबंध त्यांनी खराब केले. म्हणजे तो भारतद्वेष्टाच आहे. एक तर शेख हसीनाबद्दल त्याचा राग आहे का नाही, शेख हसीनाने त्यांना तुरुंगात टाकलं होतं. भारताने शेख हसीनांना संरक्षण दिलं, राजकीय आश्रय दिला, त्याच्यामुळं त्याची खुन्नस काढायचा प्रयत्न केला. अतिशय द्वेष्टा माणूस आहे, त्याला राजकारणाचा काही अनुभव नाही. त्याच्यामुळं आल्यापासून त्यांनी काय केलं की भारतद्वेषाचं वातावरण पसरवलं. आपली ताकद काय, आपली लायकी काय याचा विचार न करता आपण भारताचा प्रदेशच ताब्यात घेऊ, ग्रेटर बांगलादेशच बनवू, चीनशी मैत्री करू, अमेरिकेच्या मैत्री आहेत आणि मग आपण भारताला मोठ्या प्रमाणात, असं त्याचं एक धोरणं होती. मग त्याच्यामुळं काय झालं की तिथले लोक अतिशय द्वेष्टे झालेले आहेत, हिंसक झालेले आहेत आणि संपूर्ण बांगलादेशाचं नुकसान त्या मोहम्मद युनुसनी करून टाकलेलं आहे. आता बांगलादेशमध्ये निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. बारा फेब्रुवारीला बांगलादेशमध्ये निवडणुका आहेत. मग आता तिथलं त्यांनी काय केलं, शेख हसीनांची जी आवामी लीग पार्टी होती त्याच्यावर बंधनं आणली.
मग त्याला वाटलं होतं की काहीतरी गोंधळ गडबड केला तर पुन्हा निवडणुका पुढं आपल्याला ढकलता येतील. मध्ये तिथं विद्यार्थी दोन विद्यार्थ्यांची हत्या झाली, त्याच्यामुळे त्याला वाटलं वातावरण पेटलं आणि लोक इलेक्शन आपलं पुढं ढकलता येईल. पण सगळ्या राजकीय पक्षांनी सांगितलं इलेक्शन पुढं ढकलायचं नाही. कारण सगळे लोक या mohamad yunusला कंटाळलेले आहेत, कारण त्याला काही धोरणच नाही ना. संपूर्ण देशाचं नुकसान त्यांनी करून टाकलेलं आहे. तिथली जी इंडस्ट्री होती सगळ्यात मोठी कपडे तयार करण्याची, रेडीमेड कपड्याची, ती संपूर्ण बरबाद झालेली आहे. कारण काय की त्यांना कापूस जात होता भारतातून, तिथून निर्यात करायला भारताचे बंदर विमानतळ वापरले जात होते. त्यांना वीज पुरवठा भारत करतो, त्यांना पेट्रोलियम पुरवठा भारत करतो, त्यांना अन्नधान्य किंवा फळभाज्या पुरवठा भारत करतो. हे सगळं भारताने बंद केलं. हा, त्याच्यामुळे त्यांचं काय झालं, संपूर्ण इंडस्ट्री बंद पडलेली आहे, बेकारी वाढलेली आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं चालू झालेले आहेत आणि सगळे लोक या mohamad yunusला कंटाळलेले आहेत. दुसरा जो प्रश्न आहे, क्रिकेटमुळं वातावरण थोडंसं खराब झालेलं आहे. त्यांचा जो <clears throat> एक खेळाडू होता तो शाहरुख खानच्या I P L cricket टीममध्ये घेतलेला होता, त्याला विकत लोकांच्या दडपणामुळं त्याला त्यांनी परत पाठवलं आणि मग ते Bangla Desh क्रिकेट संघटनेला तो फार मोठा अपमान वाटला. आणि मग आता जी twenty T twenty world cup स्पर्धा आहे दोन हजार सव्वीसमध्ये, तर त्याच्यामध्ये बांगलादेशने जाहीर केले की आम्ही भारतात सामने खेळणार नाही. आता सामने न खेळ, आपणही पाकिस्तानात सामने खेळत नाही, त्याचं कारण काय की पाकिस्तानमध्ये सुरक्षितता नाही आहे, तसं भारतामध्ये काय प्रश्न नाही आहे ना. त्याच्यामुळं त्यांनी जाहीर केलं आम्ही भारतात सामने खेळणार नाही. पण I C सीने त्यांना सांगितलं तुम्हाला खेळायचं तर खेळा, नाहीतर तुमचे पॉईंट्स आम्ही कमी करू आणि बदलणार नाही. त्यांनी म्हणजे श्रीलंकेत सामने घ्या. भारत I C सीने सांगितलं की आम्ही तसं काही करणार नाही, जे ठरलेलं आहे भारतात सामने ते भारतात होतील, तुम्हाला खेळायचं तर खेळा, नाही तर नका खेळू. त्याच्यामुळे त्यांची मोठी गोची झालेली आहे आणि मग त्यांच्यावर जनतेमध्ये एक मोठा भारत द्वेष अजून तयार झालेला आहे. आता तिथे जी सामाजिक परिस्थिती आहे की बांगलादेशामध्ये हिंसात्मक घटना, हिंदूंवर मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत, हिंदूंना पकडून बांधून त्यांना मारलं जातं, फटके मारून नंतर उभं जाळलं जातं, तिथले मंदिरं तोडले जातात, तिथल्या स्त्रियांवर अत्याचार होतात. त्यामुळं काय झालं, बांगलादेशामध्ये मोठ्या प्रमाणात अस्थिरता निर्माण झालेली आहे. हिंदूंना त्रास देण्याच्या प्रवृत्तीमुळं वातावरण एवढं दूषित झालेलं आहे की भारतामध्ये सुद्धा हिंदू मुस्लिम संबंध चांगले आहेत, इतक्यापेक्षा वाईट संबंध बांगलादेशमध्ये तयार झालेले आहेत आणि बांगलादेशच्या संख्येच्या मानाने हिंदूंचं प्रमाण तिथं जास्त आहे. साधारणतः वीस ते पंचवीस टक्के हिंदूंचं प्रमाण तिथं आहे. बराचसा मोठा व्यापार हिंदूंच्या ताब्यामध्ये आहे.
त्याच्यामुळं काय झालेलं आहे की वातावरण एकदम खराब झालेलं आहे. सगळ्या गोष्टीला तिथले जे प्रमुख आहेत mohamad yunus हे सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे. कारण त्यांनी काय केलं की जे अतिरेकी त्यांना सोडलं, जमाते म्हणून जे त्यांची संघटना आहे अतिरेकी संघटना, त्यांना खुली सूट दिलेली आहे. त्याच्यामुळं संपूर्ण त्याचं काय होतं, समाजकंटक जे असतात ते स्वतःच्या फायद्यासाठी लढतात, पण जेव्हा जे चांगले लोक आहेत त्या मुस्लिमांनाही त्रास देतात. आता हे वातावरण खास झाल्यामुळे काय की दोन्ही देशांनी संवाद साधणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे चर्चा किंवा कूटनीती प्रयत्नाने दोघांनी बांगलादेशमध्ये शांतता निर्माण करणं, हिंदूंचं रक्षण करणं या गोष्टीसाठी दोन्ही देश प्रयत्न करायला पाहिजेत. भारत त्यांना आग्रह करतोय, पण बांगलादेशचे प्रमुख हो हो करतात, पण करत. तर शेवटी भारताने त्यांना अखेरची वॉर्निंग दिली की तुम्ही हे जर केलं नाही तर आम्हाला कारवाई करावी लागेल. आपल्या लष्कर प्रमुखांनी बांगलादेशच्या लष्कर प्रमुखांना फोन करून सांगितलं की तुम्ही वेळेवर शहाण्णव व्हा, नाही तर मग आमचं लष्कर तुमच्या बांगलादेशमध्ये घुसलं तर मग आम्हाला परत चर्चा करायची आम्ही संधी तुम्हाला देणार नाही. बॉर्डर सिक्युरिटी फोर्स भारताची आणि बार बॉर्डर गार्ड बांगलादेश हे दोन संघटना ज्या आहेत की ज्या बॉर्डर सिक्युरिटीवर बॉर्डरवर भारत बांगलादेशच्या बॉर्डरवर असतात, तर त्या दोघांच्यामध्ये सुद्धा सहकार्य निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. कारण का की बांगलादेशचे लोक मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात आहे. त्याच्यामुळं आपण सिक्युरिटी अलर्ट केलेली आहे, सिक्युरिटी टाईट केलेली आहे की भारतामध्ये हे लोक घुसता कामा नयेत. मग त्याच्यावर काही अतिरेकी घुसतात, ते भारतामध्ये येऊन मोठ्या प्रमाणात हिंसाचार करण्याचा प्रयत्न करतात. आपण आता आपली बांगलादेशची बॉर्डर जी आहे ती पश्चिम बंगाल, मेघालय, त्रिपुरा, मिझोराम, आसाम अशा पाच राज्यांशी जोडलेली आहे. त्याच्यामुळे पाचही राज्यांमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी घुसू नये म्हणून काळजी घ्यावी लागते. कारण अतिरेकी घुसतात, ते चीनमधून शस्त्रास्त्र घेऊन येतात किंवा म्यानमारमधून शस्त्रास्त्र घेऊन येतात, इकडून तिकडं जाण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये सिक्युरिटी फोर्स तिथे अलर्ट करावी लागलेली आहे. आता सुरक्षा कारणामुळं काय केलं, भारताने व्हिसा केंद्र बंद केले बांगलादेशमधले. बांगलादेशातल्या कोणालाही व्हिसा भारतात येण्याचं मिळत नाही. त्याच्यामुळे सुद्धा काही बांगलादेशी व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. कारण बांगलादेशचा व्यापारच जो आहे तो भारताच्या सहकार्याने चालतो.
आणि भारताने सहकार्य बंद केल्यामुळे बांगलादेशमधला व्यापार मोठ्या प्रमाणात बंद झालेला आहे, तिथलं उत्पादन बंद झालेलं आहे, त्यांना तेला वाचून त्यांच्या गाड्या बंद आहेत. भारताने वीज पुरवठा थोडा मध्ये खंडित केला होता, त्यांनी विनंती केल्यावर पुन्हा चालू केला, पण त्याचासुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्याला कमतरता सुरू केलेली आहे. पेट्रोल बंद आहे, व्यापार बंद आहे, गाड्या जाणं येणं बंद आहे. आता बांगलादेशची अवस्था अशी पाण्यात तरफडणाऱ्या माशासारखी झाली. पण ती उन्मत मस्ती जी आहे आपण म्हणतो ती काय त्यांची कमी होत नाही. आम्ही भारताला धडाच शिकवणार, अरे तुमचा जीव केवढा, तुमच्या चौबाजूनी भारत आहे, चौबाजूनी सैन्य घुसलं तर दोन ताससुद्धा तुम्हाला सरळ करायला पुरेसे होतात. पण जे अतिरेकी असतात त्यांना देशाची पर्वा नसते, त्यांना लोकांची पर्वा नसते, आपली मस्ती जिरवायची, बडबड करत राहायचं. नॉर्मली या लोकांची अतिरेक्यांची प्रवृत्ती काय असते, मोठ्या प्रमाणामध्ये हिंसाचार करायचा आणि आपलं मोठेपण सिद्ध करायचं. पण जेव्हा भारत आतमध्ये सैन्य घुसवेल तेव्हा यांचे दोन मिनिटामध्ये गठडी वळायला वेळ लागणार नाही. हे बांगलादेशला आपण फायनल वॉर्निंग दिलेली आहे. आणि माझ्या अंदाजानुसार म्हणजे येत्या महिना दोन महिन्यामध्ये बांगलादेशचं इलेक्शन जर नीट पार पाडले नाहीत, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जर गोंधळ झाले तर भारत कारवाई करायला मोकळा राहील. आणि त्याला आणि आता अमेरिकेने जसं व्हेनेझुएला कारवाई केली, सगळं जग गप्प बसले, त्याच्यामुळे अमेरिकेला सुद्धा आता तोंड नाही की तुम्ही बांगलादेशवर कारवाई का केली असं म्हणायला काही अमेरिकेला तोंड नाही, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये अमेरिका नेहमी तोंड घालायची सवय, जागतिक मानवाधिकार वगैरे. आता तुमचे मानवाधिकार कुठे गेले असं आपण अमेरिकेला विचारू शकतो. त्याच्यामुळं बांगलादेशवर कारवाईचे दिवस जवळ आलेले आहेत. त्याच्यामुळं बांगलादेशमधली जी अस्थिरता आहे ती महिना दोन महिन्यामध्ये संपेल आणि बांगलादेशला एक मोठा धडा भारत शिकवेल असं वाटतं. आज आपण इथे थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण.